मरगळलेल्या मनाला आणि शरीराला ऊर्जा देणारं पेय म्हणजे चहा. इंग्रजांनी भारतीयांना या पेयाची ओळख करून दिली आणि या पेयाची गोडी भारतीयांच्या मनात रुजली. आता तर चहा हे पेय आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक बनलंय. असा हा चहा Kolhapur आत अनेक ठिकाणी मिळतो. साध्या हातगाडीपासून ते अगदी टपरी आणि हॉटेलपर्यंत चहाची अनेक ठिकाणं आहेत. त्यापैकी काही निवडक ठिकाणं आम्ही दाखवणार आहोत. फक्कड चहा देणाऱ्या या ठिकाणांची सफर करूया आजच्या टेस्टी कोल्हापूरमध्ये.
दिवसाची सुरुवात होते ती चहाच्या कपानं. गरीब असो किंवा श्रीमंत, लहान असो किंवा मोठा, अनेकांच्या आयुष्यातलं महत्त्वाचं पेय बनण्याचा मान चहानं पटकावलाय. इंग्लंडच्या गोऱ्या साहेबानं चहाची संस्कृती भारतात रुजवली आणि त्यानंतर घरोघरी चहा बनू लागला. आदरातिथ्याचं प्रतीक म्हणून सुद्धा चहाची ख्याती आहे. किंबहुना चहा पाणी हा शब्दप्रयोगच रूढ झालाय. त्यामुळं Kolhapur सह अख्ख्या देशात चहा हे लोकमान्य आणि सर्वाधिक मागणी असणारं पेय आहे. Kolhapur आतही गल्लीबोळात, चौका चौकात चहाच्या गाड्या, टपऱ्या, हॉटेल्स आहेत, पण त्यातली काही ठिकाणं चहासाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत. Kolhapur च्या वांगीबोळात चहासाठी प्रसिद्ध असणाऱ्या सत्यवान टी स्टॉलवर दिवसभर चहाप्रेमींची गर्दी असते. प्रकाश कारेकर यांनी 1964 साली ही गाडी सुरू केली आणि बघता बघता कारेकरांचा सत्यवान चहा लोकप्रिय झाला. 50शी ओलांडलेल्या सत्यवान चहा गाडीवर आता कारेकरांची दुसरी पिढी काम करतेय. शुद्ध दुधातला वेलदोडा घातलेला हा चहा आजही अनेकांना आकर्षित करतो. प्रकाश कारेकरांनंतर त्यांचा मुलगा सत्यवान आजही त्याच तळमळीनं हा व्यवसाय पुढे नेतोय. दिवसाला 400 ते 500 ग्राहक सत्यवानचा अमृततुल्य चहा आवडीनं पितात. लक्ष्मीपुरीतल्या बकरी बाजारजवळ असलेलं परशुराम टी सेंटर 40 वर्षांपूर्वी सुरू झालं. वेलदोडे, आलं आणि निर्भेळ दूध यामुळं इथल्या चहाची गोडी ग्राहकांना समाधान देऊन जाते. दररोज शेकडो लोकांची या ठिकाणी चहा पिण्यासाठी गर्दी असते. घरातला चहा पिल्यानंतर सुद्धा इथला चहा पिल्याशिवाय दिवस जात नाही असं काही ग्राहक आवर्जून सांगतात.
रंकाळा स्टँड परिसरात अविनाश कांबळे यांचा 25 वर्षांपासून चहाचा गाडा आहे. आलं आणि वेलदोडे मिश्रित दुधातला टेस्टी चहा पिण्यासाठी ग्रामीण भागातील शेकडो लोक या गाडीवर येत असतात. शिवाय ST डेपोतील कर्मचारी दिवसातून 3-4 वेळा इथला चहा घेतात. व्यंकटेश्वर टी स्टॉलवर मिळत असलेल्या या चहाची चव घेण्यासाठी चारचाकीतून येणारे सुद्धा खूप जण आहेत. आकाश रेडेकर, कलावती कांबळे हे आवीला व्यवसायात हातभार लावतात. सकाळी 6 वाजल्यापासून अवीट चवीचा व्यंकटेश चहा सायंकाळपर्यंत उपलब्ध असतो. मंगळवार पेठेतल्या हॉटेल आहारमधल्या एका वेगळ्या चवीच्या चहाची लोकांना भुरळ पडलीय. 65 वर्षांपूर्वी स्वातंत्र्यसैनिक नारायण जगताप यांनी हॉटेल आहारमध्ये बंबातला चहा ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. खरं तर राजाराम महाराजांना बंबातला चहा आवडत होता. त्यांच्यासाठी खास आसामवरून चहाची पावडर येत होती. लहानपणी राजवाड्यात जाणाऱ्या जगताप यांना या चहानं भुरळ घातली आणि त्यांनी बंबातला चहा ही संकल्पना सर्वसामान्यांसाठी प्रत्यक्षात आणली. तांब्याच्या बंबात पाणी उकळलं जातं. त्यानंतर एका भांड्यात चहाची पूड टाकली जाते. उकळलेल्या बंबातलं पाणी भांड्यात घेऊन चहा पावडर मिक्स केली जाते आणि कपात दूध ओतून हा वेगळ्या चवीचा चहा ग्राहकांना दिला जातो. आहार हॉटेलमधला चहा पिण्यासाठी दररोज शेकडो ग्राहकांची गर्दी होते. हा चहा बाधत नाही हे या बंबातल्या चहाचं वैशिष्ट्य. गेल्या 65 वर्षात प्रचंड लोकप्रिय ठरलेल्या आहार हॉटेलच्या व्यवस्थापनात जगताप यांची तिसरी पिढी कार्यरत आहे. प्रकाश जगताप, धर्मराज जगताप आणि त्यांची मुलं दिग्विजय आणि पृथ्वीराज हे सध्या हॉटेल आहारची धुरा सांभाळत आहेत. बंबातला चहा मिळण्याचं आणखी एक ठिकाण म्हणजे गंगावेश रस्त्यावरचं हॉटेल सूर्यकांत. 75 वर्षांची परंपरा लाभलेलं हे सूर्यकांत हॉटेल पाटील बंधूंची तिसरी पिढी चालवतीये. सकाळी 6 वाजता प्रकाश पाटील हॉटेल सुरू करतात. त्यावेळी सुरू झालेल्या बंबातला चहा रात्री 9 वाजेपर्यंत ग्राहकांची तल्लफ भागवतो. बंबात साखरेचं पाणी उकळलं जातं. मोठ्या मगामध्ये चहाची पावडर टाकून हे उकळलेलं साखरेचं पाणी त्यामध्ये ओतलं जातं. कपात दूध ओतून हे मिश्रण गाळलं जातं आणि मग तयार होतो मरगळलेल्या शरीराला तरतरी आणणारा बंबातला चहा. हा चहा पिण्यासाठी अनेक शौकीनांची इथं दिवसभर गर्दी असते. सुनील पाटील, राजू पाटील यांच्यासह तिसऱ्या पिढीतील सुजित आणि अनिल हे ग्राहकांच्या सेवेत तत्पर आहेत. या चहामुळं पापाच्या तिकटीचं नाव उंचावलंय. अमृततुल्य म्हणता येईल असा हा चहा. Kolhapur च्या टेस्टी परंपरेत चहाचं सुद्धा एक वेगळं स्थान आहे बरं.